तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर तालुक्यातील वरुडी पठार येथील विमल दगडू फटांगरे वयवर्ष 79 यांना रस्त्याच्या वादातून जबर मारहाण करण्यात आली आहे. शेतामध्ये जाण्यासाठी सामायिक रस्ता आहे, तर शेतातील गहू करण्यासाठी त्यांनी उपनेर आणला होता. त्यांच्या शेताला लागूनच विलास कृष्णा फटांगरे यांची शेती आहे. सदरच्या सामायिक रस्त्यानं उपनेर नेण्यास विलास फटांगरे यांनी मज्जाव केला असता त्या ठिकाणी विमल फटांगरे आल्या आणि आमचा गहू करायचा आहे, उपनेर जाऊ द्या असं त्यांनी सांगितलं. मात्र विलास कृष्णा फटांगरे आणि त्यांचा मुलगा शिवम विलास फटांगरे, शुभम विलास फटांगरे यांनी विमल फटांगरे या वयोवृद्ध महिलेला लाथाबुक्क्यानं मारहाण केली. यामध्ये विमल फटांगरे यांचा हात मोडला असून डाव्या डोळ्याला आणि डोक्याला मार लागलाय. त्यांच्यावर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मागील वर्षीही संबंधितांनी अशाच पद्धतीनं जबर मारहाण केली होती आणि जीवे मारण्याची धमकीही दिली होती.
सोमवारी 10 वाजता माझ्या इथं ना उपनेर आला आणि तो उपनेरवाला मी तो जाऊन देईना म्हणून मी त्या आडव्या गेले. तो कमून जाऊन देत नाही, तर मी उपनेर मागे फिरवला. मग उपनेर मागे फिरवल्यावर मी तिथं बसून राहिले. तो म्हणला तो तुझ्या मुलाचं मी तुकडं तुकडं करेन. मग मी बसून राहिले तिथंच जागेवर. आणि मग मग लगेच ते म्हणजे म्हणलं माझी जागा आहे, मी बसून राहील. मग ते लगेच दोघं तिघं आले. दोघांनी माझा हात धरलं, एकाने हात धरलं आणि दोघांनी लाकडाने मारलं, कोणी लाताबुक्या घातल्या आणि इथून तर 10 फूट मला ओढीत नेलं. तर माझे लुगडं कोणी करतं, माझी साडी कोणी करतं, माझे काय फार हातापायांना माझा डोळा गेला, पाणी पाजलं आणि मग घरी नेलं. माझा मुलगा घरी नव्हता, माझी सून घरी नव्हती, माझा नवरा अपंग आहे. आणि तो म्हणतो मी एवढ्यांचे मर्डर करीन. परत तिथून माझी सून मी बोलावली तिकडून राशन म्हणून, तर तिथं मध्येच तिला गाडीवरून ओरड खाली तिलाही मारलं.
तिला मारलं. ते सोन्याचं काढून घेतले.
तिथं सोन्याचं हे होतं, गंठण होतं एक तोळ्याचं, ते त्यांनी काढून घेतलं. खाली पाडली, मोबाईल फोडला, काता काता केल्या मोबाईलचा.
कोण कोण आले?
मारणार तोच विलास कृष्ण ते ती त्याची दोन मुलं फटांगरे लहान. तो म्हणतो त्याप्रमाणे तुझं एक पोरी त्याला मी मारणार.
या मारहाण प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी विमल फटांगरे यांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.